नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या मतमोजणीच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाची सुरक्षेचे सर्व व्यवस्था पूर्णत्वास आलेल्या आहेत. तर उद्या जे मतमोजणीसाठी येणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांना पोलीस प्रशासनाकडून आवाहन करण्यात येत आहे की आपण निकाल ऐकण्यासाठी येणार आहात तर येत असताना आपल्या आपल्यासाठी तहसील कार्यालयासमोर तसेच रेल्वे स्टेशन ग्राउंड तसेच जुना कराड नाका या ठिकाणी निकाल ऐक तसेच मार्केट कमिटी या ठिकाणी निकाल ऐकण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी संबंधित पक्षांना कुठे थांबावे याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर पक्षाच्या प्रमुखांनी देखील आपले कार्यकर्ते कुठल्या दिशेला थांबतील याबाबत त्यांना अवगत करायचं आहे. तसेच माननीय जिल्हाधिकारी यांचे जमावबंदीचे आदेश चालू आहेत, त्या अनुषंगाने सर्वांनी कायदेशीर तरतुदीचं पालन करायचं आहे. आणि विशेषतः जे तरुण युवक आहेत जे मोटरसायकलच्या पुंगळ्या काढून कर्कश हा आवाज काढतात सायलेन्सरद्वारे, तर अशा युवकांवरती आमची नजर राहणार आहे आणि त्यांच्यावरती कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. तर पोलीस स्टेशनकडून पोलिसांकडून सर्व सुरक्षेच्या उपाययोजना पूर्ण झालेल्या आहेत. आपण सर्वांनी उद्याच्या बंदोबस्तासाठी सहकार्य करावं आणि कायदेशीर मार्गाचा पूर्णपणे पालन करावं, अन्यथा हुल्लडबाज करणारे किंवा कायदा भंग करणाऱ्या इसमांविरुद्ध कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.